BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. मुंब्रा रेल्वे अपघातातील तरुणाची भीक नको पण कुत्रावर ही केविलवाणी स्थिती. शहापूर क्रिस्टल केअर रुग्णालय व्यवस्थापनावर कारवाईची पीडित तरुणाच्या आईची मागणी. मुंब्रा रेल्वे अपघातात पाय फ्रॅक्चर झालेला आटगाव शहापूर येथील तरुण आदेश भोईर याला फॉलोअपकरिता कळवा रुग्णालयात सोमवारी वाईट अनुभव आलाय. त्यामुळे त्याच्या आईने निलेश सांबरे यांच्या क्रिस्टल केअर रुग्णालयात घेऊन गेली. मात्र त्यांच्या मागील वैद्यकीय क्षेत्रातील शुक्लकाष्ट संपलेला नाहीये. तिथे तर उद्यम ना कर्मचाऱ्यांकडून त्यांना शिवीगाळ मारहाण झाल्याचा आरोप पीडित तरुणाची आई मीना अनंता भोईर यांनी केला असून शहापूर पोलीस स्टेशनमध्ये त्या विरोधात लेखी तक्रार केली आहे. या तक्रारीत तरुणाची आई हिने त्यांच्या भोवती घडलेला प्रसंग निषेध केल्यानं ठाणे जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेचा सावळा गोंधळ, अनागोंदी कारभार उघड झालाय. या रुग्णालयाबाबत अनेक तक्रारी असून केवळ भीतीने कोणी तक्रार करण्यास पुढे येत नसल्यानं त्यामुळेच त्या रुग्णालयातील व्यवस्थापनाचा अरेरावीपणा वाढला असल्याचं मीना भोईर यांनी म्हटलंय. आम्ही गरीब लोक सरकारी धर्मदाय रुग्णालयात पैशाअभावी उपचाराला जातो, मात्र हे व्यवस्थापन एखाद्या भिकाऱ्यासारखी वागणूक देत आहे. सरकारी अनुदान घेऊन हे रुग्णावर उपचार करतात, मात्र समाजापुढे परोपकाराचा आव आणतात असा आरोप करून त्या रुग्णालयातील सोनोग्राफी विभाग प्रमुख याच्यावर शहापूर पोलिसांनी कारवाई करावी आणि गुन्हेगारी वृत्तीचे लोक सेवाभावी वैद्यकीय क्षेत्रात घुसल्यानेच हे बदनाम होत चाललंय. केवळ लाडकी बहीण घोषणा न करता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि बहिणीला न्याय द्यावा अशी मागणी या पीडित तरुणाच्या आईने केली आहे.
माझ्या मुलाला रेल्वे ॲक्सिडंटमध्ये मार लागला, तर त्याच्या पायाला जास्त मार लागला आहे आणि हाताला पण मार लागला आहे जास्त. आम्ही आज क्रिस्टिकलमध्ये दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी पण तपासला. डॉक्टर बोलले का त्याच्या पायाला मांडीला पाणी झालं आहे, मार लागलाय तिथं.
क्रिस्टल केअर हॉस्पिटल ना आसनगाव?
हां, क्रिस्टल केअर हॉस्पिटल आसनगाव, तिथे घेऊन गेलो. डॉक्टरांना भेटून डॉक्टरांनी सांगितलं का सोनोग्राफी अर्जंट काढा.
किती वाजता गेले तुम्ही सकाळी?
आम्ही गेलो तिथे 10 वाजता गेलो. तिथून आम्ही गर्दी म्हणून आम्ही थांबलो. बरेचशा टायमाला आमचा नंबर लागला. मग हाडांच्या डॉक्टरांना भेटलो. डॉक्टरनी तपासलं मुलाला माझ्या. नंतर मग त्यांनी सोनोग्राफी काढायला सांगली. सोनोग्राफी काढून घ्या, पॉयजन होण्याची शक्यता आहे ना. डॉक्टर बोलले का मग मला, मी 2 वाजेपर्यंत असतो, मला लगेच आणून दाखवा. तर आम्ही सोनोग्राफी काढायला गेलो, तिथं भरपूर गर्दी होती. तिथं 3-4 तास आम्ही बसून राहिलो, उभा राहिलो. आणि तिथून मग मी सरांना मॅडमला विचारलं जाऊन का मॅडम अजून किती वेळ लागेल? तर मॅडम बोलते का 6 पेशंट आहेत अजून. तर मी रिक्वेस्ट केली त्यांना का मॅडम माझ्या मुलाला उभा नाही राहत, बसवत नाही. तर बोलले जरा 2 मिनिटासाठी घ्या. तर मॅडमशी बोलते तर ते सर सोनोग्राफी करत होते, ते बोलायला लागले, मला ओरडले ते का ए बाई तू इथं माझा डोका खाऊ नको, तू बाहेर निघून जा, तुझा नंबर लागल तेव्हा ये. तरी पण मी बोलले सर, बोलले त्याला खूप त्रास होतो, बोलले 2 मिनिटासाठी घ्या. तर घेतलंच नाही त्या सोनोग्राफवाले डॉक्टरांनी, ते मलाच ओरडायला लागले. मग मी बोलले तुमची ही बोलण्याची पद्धत का? हा बोलतो माझी हीच बोलण्याची पद्धती आहे, बोलतो तुम्हाला काय करायचं असेल ते करा. मग मी बाहेर निघाली तर माझ्या मुलाला सांगितलं, मुलगा माझा, मी बाहेर निघाली. मग तिथं तो काय नाव आहे रे त्याचं, अजित नावाचा पोरगा आहे तिथंशी, तो बोलायला लागला हा काय झालं मला सांगा, काय झालं मला सांगा.
अजित नावाचा.
तर तो पण बोलले मला ओरडायला लागला जोरात जोरात. मी बोलली का बोलले मी सरांना तिथं सांगितलं तर सर मला असं बोलायला लागलं, ए बाई तू बाहेर निघून जा, बोले ही काय पद्धत झाली का बोलण्याची? तर बोले ह्यो पण मग तो अजित पण मला ओरडायला लागला, तुम्ही काय बोलले त्यांना, तुम्ही बोलायला नव्हतं पाहिजे. बोलले 2 मिनिटं माणूस विचारायला जाणार नाही का बाबा अजून किती वेळ आहे, माझ्या मुलाला खूप वेदना होतात. तर नाही, मग तो अजित मग आम्हाला जास्तच बोलायला लागला, तुम्ही जास्त शहाणे झालेत, हा तुम्ही इथून निघून जा, तुम्हाला ट्रीटमेंट होणार नाही. तर माझ्या मुलाला पण बोलले तो धक्क्या बुक्या त्यांनी दिल्या, त्याच्या हा बेल्ट पट्टा त्याच्या हाताला त्याच्या बांधलेला हा पट्टा पण त्यांनी तोडून टाकला, हात पिळला त्याचा ना. मग आम्हाला तो लईच आरडाओरडा करायला लागला, निघून जा, इथं थांबायचं नाही, तुम्हाला कोणाला पोलीस स्टेशनला सांगायचं आहे का तुम्हाला पत्रकारांना सांगायचं आहे, कोणाला पण बिनधास्त जाऊन सांगा, आम्ही कोणाला घाबरत नाही. मग आम्ही निघून, मग आमच्यावर लईच असा प्रसंग तिथं घडला. मग मी मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आले तर मग तिथं पण मला लय वेळ झाला, तिथं कंप्लेंट मग माझी घेतली. नंतर मग ते काय ते याचं नाव
बेलदार.
बेलदार साहेब होते, त्या बेलदार साहेबांनी त्याला फोन केला का तुझे नावाची कंप्लेंट आली, तू पोलीस स्टेशनला ये. तर तो खोटा बोलला का मी याला आहे, भिवंडीला आहे म्हणून मी येऊ शकत नाही.
भिवंडीला.
हा मग एवढी आमची अवस्था त्यांनी खराब, आम्हाला स्वतःला त्यांनी बाहेर हाकलून काढला त्यांनी का तुम्ही निघा इथून, थांबायचं नाही अजिबात, तुमच्यावर ट्रीटमेंट होणार नाही, तुम्हाला काय करायचं असेल ते करा.
एवढा आमच्यावर भडकला तो, मग माणूस बोलणार नाही का? मग मी पण बोलली का तुझ्या बापाचा दवाखाना आहे का? तो बोलतो हो जा, माझ्या काय करायचं ते करा, माझ्या बापाचा दवाखाना आहे म्हणून. मग एवढी मी विनंती करते का या जिजाऊच्या साहेबांनी पण त्यांच्यावर जरा काहीतरी दबाव आणायला पाहिजे. आज आमच्या भोवती
मॅनेजमेंटवरती कारवाई करायला पाहिजे.
हां, कारवाई त्यांच्यावर करायला पाहिजे.
मॅनेजमेंट लक्ष देते का नाही देत?
हां, तर आम्ही आमच्यावर जर असा प्रसंग घडला आहे तर अजून अशा बरेचशे लोकांवर प्रसंगही घडलेत, पण लोक घाबरून जातात. का तर आपल्याला तिथे सुविधा भेटते, सुविधा भेटते म्हणून सगळी लोक त्यांच्या काही गोष्टी सहन करतात तिथशी.
पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवली, पण काय अजून ॲक्शन घेतली का नाही पोलिसांनी?
हां हां, पोलीस स्टेशनला नोंदवले, पण काय त्याही पण अजून त्यांच्यावर काही कारवाई अजून केली नाही. पण मी एवढीच विनंती करते का त्या सोनोग्राफीवाले डॉक्टरला आणि त्या अजयला बोलून घेऊन आमच्या समोरासमोर तिथंशी त्यांना त्या या दम द्यायला पाहिजे का परत असे दुसरे कोणत्या पेशंटांना असा त्रास देऊ नये म्हणून.
आज आमच्यावरती झालाय, उद्या दुसऱ्यांवरती नाही झाला पाहिजे अशी.
आज आमच्यावर वेळ अशी केली, त्याही घडून आणले, आम्हाला हाताला धरून त्यांनी बाहेर काढलंय, वॉचमॅनला सुद्धा बोलून आम्हाला बाहेर काढायला लावला, तर मग अशी वेळ कोणावर येऊ नये. तर जरा ती तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा ना, त्यांना जराशी शिक्षा झालीच पाहिजे, परत दुसरे कोणाला असा त्रास नाही झाला पाहिजे.